या कानेटकर गार्डनमध्ये बघा किती इथं सुनियोजित garden केलेले आहेत. या ठिकाणी बघा किती मस्त आहे, झाडी वगैरे लावलेले आहेत, झाडं हिरवीगार आहेत. आणि असे हे कोणती वनस्पती आहे हे काय दिसत नाही नीट सध्या, पण कमाऊन तर मी तुम्हाला दाखवतो माझ्या पाठीमागे या हे garden अशा पद्धतीनं आहे. इथं बघा खाली शिल्प बनवले आहेत हरणाचं, प्राण्यांची आज अशी शिल्प बनवलेले आहेत. आणि ते शिल्प जे आहेत ते अतिशय हुबेहूब आहेत. म्हणजे हुबेहूब कसे आहेत बघा, तुम्हाला त्याला दाखवतो जवळ येऊन. थोडं ते शिल्प दाखव. त्या ठिकाणी बघा हरणाचं शिल्प आहे, ते कसं बनवलं. आपण जाऊया त्या शिल्पाजवळच. ये या पुढे ये. हे कानेटकर गार्डनमधलं जे याचं विशेष हे आहे, हे पहा. कोणीतरी असं लांबून बघितलं तर खरोखरच हरण उभा आहे का असं वाटेल. अशा पद्धतीनं हे शिल्प आहे. पहा अगदी जवळ आणून दाखव. <laughs> संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, गर्दी अजिबात नाही, कमी झालेलं आहे गर्दी, म्हणून आम्हाला हे बघायला व्यवस्थित मिळतं इथं. बघा इकडं खाली परिसर जो आहे या परिसरामध्ये सुद्धा असं एकदम एरिया असा हिरवागार आहे. हे बघा किती छान सुंदर आहे. आणि इथून सुद्धा आपण असं फिरू शकतो. या ठिकाणी असे हे ट्रॅक बनवले आहेत. इकडं दाखव, इकडे इकडं, हां या पहा, इथून असं पूर्ण आपण असा चक्कर मारू शकतो. असं हे वातावरण आहे इथलं. आणि सकाळी लोक इथं व्यायामासाठी येत असतात. खूप गर्दी असते सकाळी आणि संध्याकाळी. शनिवारी रविवारी तर खूप गर्दी असते मुळात, कारण शनिवारी रविवारी लोकांना सुट्टी असते, काहींना हाफ सुट्टी असते आणि रविवारच्या दिवशी तर पूर्ण सुट्टी असते. त्यामुळं इथं गर्दी जास्त असते. जणू काही एकदम असं सुनसान ठिकाणी आलो होतो असं वाटतं, कारण सध्या तरी.